स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि चविष्ट असा साखर आंबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण साखर आंबा ही रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी या दोन अशा मोठ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण त्याच्यावरचं असं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्याचे साल देखील आपण काढून घेऊयात. उन्हाळा म्हटलं की मग कैरीची रेसिपी तर व्हायलाच हवी. या अगोदरही मी गूळ आंब्याची रेसिपी व कैरीची चटणी या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीच्याच आहेत. या पद्धतीने आता आपण हे कैरीचे साल सर्व काढून घ्यायचे आहेत. इथे मी या दोन्हीही कैऱ्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण हे खिसून घेऊयात. या पद्धतीने मी अशी खिसणी घेतलेली आहे. आता आपण ही कैरी खिसून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण या दोन्हीही कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आता आपण हा किस जो आहे तो आपण एका भांड्याने मोजून घेऊयात, म्हणजे आपल्याला साखर त्यामध्ये त्या प्रमाणामध्ये मोजून घेता येईल. इथे आपण एक भांडं सेट करून घ्या कोणतंही आणि त्यामध्ये हा किस आपण घालून घ्यायचा आहे. आता ही एक वाटी झालेली आहे, मी इथे साईडला ठेवते. त्याचबरोबर इथे लागणारं साहित्य पाहूया. हे आपण गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारणतः 1 ते 1.5 चमचा, छोटा चमचा आहे, तूप घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2-3 लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. हे आपण व्यवस्थित असं
तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आता हा आपण कैरीचा किस यामध्ये घालून घेऊयात. त्याचबरोबर हा किस देखील आपण यामध्ये घालून घेऊया. साधारणतः 2 बाउल भरून हा माझा किस झालेला आहे. त्याच प्रमाणात आता आपण साखर घ्यायची आहे, हा देखील आपण यामध्ये घालून घेऊया. हे दुसरं भांडं देखील मी यामध्ये घालून घेते. आता व्यवस्थित आपण कैरीचा किस तुपावरती परतून घ्यायचा आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट आपण हा किस छान असा तुपावरती मीडियम गॅसवरती परतून घेऊयात आणि हलकासा मऊसर झाला की मग आपण पुढची कृती करूयात.
साधारणतः आता 5 ते 7 मिनिट झालेली आहे आणि आपला कैरीचा किस छान असा तुपामध्ये परतून झालेला आहे. आता आपण त्याच बाउलने आपण साखर एक बाउल भरून घ्यायची आहे. प्रमाण तुम्ही साखरेचं तुमच्या आवश्यकतेनुसार घ्या. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही साखर आणखीन अधिक ॲड करू शकता. आता आपण ही साखर मी यामध्ये घातलेली आहे, ती आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि साधारणतः 7 ते 8 मिनिट आपण साखरेमध्ये हे मिश्रण मस्त असं मऊसर शिजू देऊयात. हे पहा, आता आपली साखर छान अशी मेल्ट झालेली आहे. हे बनवताना लाईटच गेलेली आहे, त्यामुळं थोडंसं अंधुक दिसेल. कोणताही गोडाचा पदार्थ करायचा म्हटलं की अगदी चिमूटभर आपण यामध्ये मीठ देखील घालायचं आहे, त्यामुळे पदार्थ खूप छान बनतो. हे पहा, अगदी चिमूटभर आपण यामध्ये मीठ देखील घालून घेऊयात. अगदी चिमूटभर घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आता शिजू देऊयात. हे या पद्धतीने आपले मिश्रण तयार झालेले आहे. अजून आपण थोडा वेळ 4-5 मिनिट हे मिश्रण छान असं कैरी यामध्ये ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजू देऊया. हे मिश्रण आता आपले या पद्धतीने बनून तयार झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता हे मिश्रण थंड करून आपण काचेच्या जारमध्ये भरून ठेवूया. हे पहा, आता आपला साखर आंबा व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता आपण एका काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व काचेच्या हवाबंद बरणीमध्ये आपण भरून ठेवायचं आहे. हे या पद्धतीने आपण व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. आवडली जर असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. Sunita's_Simple_Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.